यामधले बरीच लोकं आहेत जी दिंडीला घालवण्यासाठी आलेले आहेत. इथं वेशी आहे आपल्या गावाची तिथपर्यंत. तर मित्रांनो, 5 वाजून 34 मिनिटं झालेत. आपण आता मसाल्याची तयारी करायला आलो आहे आज. आणि ही आहे आपली स्पेशल चिकन थाळी आणि याच्याबरोबर एक चिकन मसाला थाळी ऑर्डर केलेली आहे. Very good.
Nature is you, nature is me.
नाही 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 नाही, परत म्हण.
Nature is my, nature is long, nature is smart, nature is moody.
नाही बघ, ब्युटी राहिला तिथं.
Beauty.
Nature is might.
Nature is might.
Nature is strong.
Nature is long.
Nature is beauty.
Beauty. Nature is moody.
हां.
Nature is Strong.
strong. हां, nature is
Nature is Blue.
blue.
Nature is green. You.
असं मिक्स करतोयस बघतो. आता मी वाचून दाखवतो एकदा. हां, चालू आहे अभ्यास, चालू आहे याचा. 10, 10:15 वाजता येणार आहे गाडी, 9:45 वाजता. अर्धा तास याची पोएम घ्यायला सांगितलेत. शिवांशला शाळेला घालवल्यानंतर आता आपण आहोत दिंडीमध्ये. आज आपल्या गावची पंढरीला जाणारी दिंडी जाते, पायी दिंडी जात आहेत. इथे आमचे वडील पण जातात या दिंडीमधून. तर बरीच लोकं याच्यामध्ये आहेत जी निरोप देण्यासाठी किंवा दिंडी वेशीपर्यंत, गावाच्या वेशीपर्यंत घालवण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या गावामध्ये पायी दिंड्या गेल्यात की नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. घराच्या टेरेसवरून घेतलेला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून बघा फक्त की ही आमच्या गावातली किती मंडळी ही दिंडी जी आहे त्यांना निरोप देण्यासाठी येत आहेत. याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार 80 मेंबर आहेत जे पायदिंडी करतायत.
आणि सोपान काकांची पालखी निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. ताल वाजे मृदंग वाजे मधुर वाजे वीणा. ओ ताल वाजे मृदंग वाजे मधुर वाजे वीणा.
आणि मुक्ताईची पालखी निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा.
आता इथून दिंडी प्रस्थानाला लागेल आणि इथून बरेचसे आपले गावातले मेंबर रिटर्न जातील. इथून थोडे लेडीज वगैरे फुगडी वगैरे खेळून दिंडीला घालवत आहेत आणि काही मंडळी जातात थेट आडीमल्लयापर्यंत. आज आडीमल्लयामध्ये आमच्या गावातल्या दिंडीचं जेवण असतं, तिथे आमच्या गावातले जे एक मेंबर आहेत त्यांच्या जेवणाची व्यवस्था करतात आणि असं प्रत्येक जागी त्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली असते तेथील लोकांनी. आपले खेडेगावातली काही मंडळी जी पुणे, मुंबई, बेंगलोर ह्यासारख्या सिटीमध्ये कामाला गेलेले आहेत त्यांना हे क्षण खूप आठवत असेल. मागच्या वर्षी त्यांनी सेलिब्रेट केलं असेल, एन्जॉय केला असेल, दिंडी घालवली असेल किंवा स्वतः दिंडीतून गेले असतील, पण यावेळेला काही कारणाने ते येऊ शकत नसतील गावी, तर त्यांना हे व्हिडिओ किंवा हे प्रसंग पाहायला पण खूप आवडत असतील.
कुणी सांगाय, कुणी सांगाय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आहे हॉटेलमध्ये आणि चालू मी मार्केटला. मी हॉटेलमध्ये आलो होतो कारण थोडी साफसफाई वगैरे आणि पाणी भरायचं होतं त्याच्यासाठी. आता मी चालू आहे मार्केट, थोडंफार घेऊन यायचं आहे. आज सकाळी हॉटेल चालू नाही कारण मगाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल की आज आमच्या गावाची दिंडी गेली, पायदिंडी पंढरीसाठी. त्यामुळे वडील पण आमचे गेलेत त्याच्यात. 15-20 दिवसांची त्यांची ती वारी असते. आज प्रस्थान झाले, त्यामुळे तिथला थोडासा मग त्यांना निरोप वगैरे देणं, त्या दिंडी घालवून येणं याच्यासाठी बराच उशीर आपण तिथं थांबलो. त्याच्यानंतर आता मार्केट आणणं महत्त्वाचं आहे, त्याशिवाय हॉटेल पुढे चालत नाही आणि मार्केटसाठी आता जावं लागतं आहे, त्यामुळे सकाळी बंद ठेवलेलं आहे. दुपारी येऊन जेवणाला सुरुवात करणार आहे, पण आता पहिल्यांदा मार्केट करूया. बाकी काल मांजराची जी तुम्हाला सांगितलं होतं त्याचा अपडेट मी द्यायला विसरलो, कारण त्यांचा सीन झाला होता मोठा. हा कालच आलेला आहे. बोक्या गेला पळा, 2 दिवस नव्हता तो, म्हणून ते एक मांजर घरामध्ये दोघेजण जास्त हैदोस घालतात म्हणून एकाला आणलं होतं, तर ह्यानं पण काल प्रेझेंटी दिली. आणि हा आला जसा तो त्याच्या अंगावर जायला लागला, त्याला चावायला लागला, त्याच्यामुळे त्याचं सेफ नाही तो, ते मांजर याच्यासमोर सेफ नाही वाटलं मला, म्हणून त्याला परत घेऊन गेलो मी, घरी ठेवलं आहे त्याला. आणि हा इथे आहे थांबला आहे, त्याला आपण आता खायला प्यायला घातलं आहे आणि मी चाललो आहे मार्केटला. तर मित्रांनो 5 वाजून 34 मिनटं झालेत, आपण आता मसाल्याची तयारी करायला आलो आहे. आज उशीर झाला आहे यायला हॉटेलवरती, कारण थोडं बाहेर गेलो होतो, काम होतं म्हणून. आता येऊन थोडीशी गडबड आहे. आता ह्या नारळ वगैरे काढलेला आहे, आपण मसाला बनवायला सुरुवात केली आहे. आणि हे इकडं आपलं चिकन पण आलेलं आहे, त्याला सॅक्रिगेट करून ठेवलं आहे. तर आज आपण चिकन मागवलेलं आहे 2 किलो फक्त, कारण पावसाळ्यामुळे थोडंसं ग्राहक कमी आहेत. आता हे आहे आणि याच्यामध्ये आपण हे 65ला पण थोडंसं आणलेलं आहे, हे थाळीचं जे 65 लागतं त्याला.
हा तंदूरचा आपण आटा लावून ठेवलेला आहे. आता यामध्ये तेल लावून सेट करायला ठेवला आहे आणि तंदूर अजून आपला पेटतोय. अजून एक 15-20 मिनटं लागणार तंदूर पूर्णपणे ताव यायला. काल तंदूर बंद होता त्याच्यामुळे थंड आहे, त्यामुळे याला आज कोळसा आणि एक लाकूड जास्त मोठं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जरा ताव बऱ्यापैकी पकडेल. आपला पांढरा रस्सा हॉटकेसच्या भांड्यामध्ये ठेवलेला आहेच. पांढरा रस्सा तयार झाला आहे आणि हा इकडे आहे तो तांबडा रस्सा. हॉटकेसमध्ये अजून टाकलेला नाही कारण हॉटकेसचं पाणी अजून तापलेलं नाही आहे त्यामुळे. आणि इकडे आहे ते अळणी रस्सा आहे. तर आजची संध्याकाळची पहिली ऑर्डर 3 चिकन फ्राय, त्यांची फ्राय झालेला आहे प्लेटमध्ये, फ्राय लावायला चालू केला आहे. ताटं पण लागलेले आहेत. याला आता आहे तर रोट्या, आज तंदूर चालू आहे, ते रोट्या वगैरे लागल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. नेक्स्ट ऑर्डर एक चिकन फ्रायची आहे. चिकन फ्रायची प्लेट तयार झाली आहे, रस्सा लावायचं बाकी आहे, तो रोटी पण झालेली आहे, रस्सा लावूनही ताट पिकअप होईल. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर 2 चिकन मसाल्याची आहे. चिकन मसाला 2 ताटं तयार झालेत, पिकअप होतील. त्यानंतर चिकन फ्राय 1 आणि चिकन मसाला 1 अशी ऑर्डर आहे. मंडळी आपली ही नेक्स्ट ऑर्डर एक स्पेशल चिकन थाळी आहे आणि एक चिकन मसाला थाळी. स्पेशल चिकन थाळी आणि मसाला थाळी तयार झाले, पिकअप होतील. आपल्या हॉटेलमध्ये जे पाठीमागे जे कामं चालू असतात त्यातलं हे एक काम आहे की ग्राहक वगैरे जेवून गेल्यानंतर क्लोजिंगच्या वेळेला आपण हे सर्व कामं करत असतो. आता हे ताट वाटी वगैरे सगळं बाकीचं वायपिंग झालं आहे, हा फक्त ताटं वायपिंग करायची राहिलेली आहेत आजची जेवढी गेलेली. ही आता अशी लावून ठेवलेत का तर जरासं पाणी वगैरे वितळतं, त्याचं स्टीलचं आहे भांडवल, त्याच्यामुळं याला पुसायचं म्हटलं तरी पाणी बऱ्यापैकी राहतं आणि कापड जेवढे आहेत तेवढे ओले होत राहतात, त्यामुळे थोडंसं हे नितळायला ठेवलं आहे. 10 मिनिटानंतर बऱ्यापैकी थोडंसं नितळल्यानंतर वायपिंग करायला चालू करतील. मित्रांनो रात्री 11 वाजून 33 मिनटं झालेत, क्लोजिंग झालेली आहे आपली. ताटं वगैरे जी राहिली होती ती पण वायपिंग करून झालेली आहेत आता. बाकी लाईट्स आहेत अजून पण ऑन, कारण आतलं थोडंसं आवरत होतो. बाकी आता लाईट्स वगैरे पण ऑफ होतील. आणि बाहेर इकडचं जर बाहेरचं क्लोजिंग वगैरे म्हटलं असेल तर पूर्ण झालेलं आहे. किचन पण वाइंडअप झालेलं आहे. आज बिझनेस झाला ठीकठाक जसं व्हायला पाहिजे. आणि आज पाऊस नाही सकाळपासून आत्तापर्यंत, थोडा पण पाऊस नाही. काल जसं वातावरण होतं पावसाचं तसं आज अजिबात नाही आहे. पण ग्राहक आज जसे व्हायला पाहिजे होते, मला वाटत होतं की सोमवार आहे, पाऊस नाही, त्याच्यामध्ये ग्राहक व्हायला पाहिजे होते फुल, पण तसे नाही झाले. पावसाळ्यामध्ये थोडंसं हा सीन आहे, ते ग्राहकांचा ओघ थोडासा कमीच आहे, त्याच्यामुळे आपण जेवणाला थोडंसं हातावरूनच असतो. बाकी अपडेट अशा काही महत्त्वाच्या नाही आहेत, जे आहेत ते व्हिडिओमध्ये आहेत. बाकी आपल्याला रेग्युलर ग्राहक असे आहेत तसे आहेतच. आता कालच आपल्याकडे एक फॅमिली जेवून गेली होती, ती आज रिटर्न पण आज लगेच एका दिवसानंतर परत आणि आले होते जेवायला. तर असे रिटर्न ग्राहक आपल्याला हवे आहेत, जेणेकरून आपल्या क्वालिटीचा एक पोचपावती म्हणा, दाखला म्हणा मिळतो की बाबा हां ग्राहक परत येते म्हणजे जेवण आपलं चांगलं होतं आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.